थोडासाही खवा न घालता गव्हाच्या पिठापासून बनवलेले हे मिनी गुलाबजामुन तुम्ही एकदा खाऊन बघाल ना, तुमचा विश्वासच बसणार नाही की हे गुलाबजामुन गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे. कारण हे खरंच खूप म्हणजे खूप छान होतात आणि खूप कमी साहित्यात खूप छान रिझल्ट आहे. रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला 100% आवडेल म्हणजे आवडेलच. तर लगेच आपण रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही गुलाबजामुनची रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेचच आपण हे सुपर सॉफ्टी गव्हाच्या पिठापासून गुलाबजामुन कसे बनवायचे हे पाहूया. तर गव्हाच्या पिठापासून गुलाबजाम बनवण्यासाठी आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता आपल्याला यात एक सिक्रेट जिन्नस म्हणजे दुधाची साय घालायची आहे. एक छोटी वाटी भरून दुधाची साय घेतलेली आहे मी. 1 लिटर दुधावरची ही साय आहे. आता यातच आपल्याला 1 ते 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. वितळलेलं साजूक तूप घ्यायचं आहे आणि साजूक तूप आणि दुधाची साय या सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायची आहे. दुधाची साय आणि साजूक तूप घातल्यामुळे यामध्ये खवा न घालताही गुलाबजामुनला खूप छान फ्लेवर येतो, अगदी विकतच्या गुलाबजामुनच्या प्रीमिक्सपेक्षाही भारी. आता सुरुवातीला 1-2 चमचे दुधाची साय घातली होती मी. हे मिश्रण थोडंसं ड्राय झालंय, त्यामुळे यात मी परत राहिलेली सर्व साय घातली आहे. अर्धा चमचा वरून अजून साजूक तूप घातलेलं आहे आणि हे देखील आता परत या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित चोळून घेते. आता जर समजा तुमच्याकडे दुधाची साय नसेल तर तुम्ही फक्त दूध देखील घालू शकता आणि साय असेल तर मग नक्की घाला, खूप छान फ्लेवर येतो. आता हे छान रवाळ झालेलं गव्हाचं पीठ आपल्याला पुरणाच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त बारीक चाळणीने हे आपल्याला चाळायचं नाहीये. यात आता आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि अगदी 1/4 चमच्यापेक्षाही कमी खायचा सोडा घालायचा आहे. गव्हाचं पीठ आहे त्यामुळे फ्लेवरसाठी यात थोडीशी इलायची पावडर घालायची आहे आणि 2 चमचे मिल्क पावडर घालायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नस आता आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. या पिठामध्ये आता ज्या वरती ह्या गुठळ्या दिसत आहे त्या आपल्याला सर्व व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आहे आणि ह्या गुठळ्या राहू नयेत यासाठीच हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता छान एकसारखं आपलं होममेड गुलाबजामुनचं प्रिमिक्स रेडी आहे. यातून एक खूप छान फ्लेवर येतो. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला थोडं थोडं दूध घालून मळून घ्यायचं आहे. आता लगेच चपातीच्या कणिकसारखं हे आपल्याला मळून घ्यायचं नाही आहे, थोडंसं दूध घालायचं आहे. या पिठाला शक्यतो जेवढं होईल तेवढं ड्राय करण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असं मळून मळून घ्यायचं आहे. आता व्हिडिओत तुम्ही पाहू शकाल हे थोडंसं ड्राय झालं आहे, तर यात मी आता अजून थोडंसं दूध घेते आणि याला परत थोडंसं ड्राय करून घेते. यात जेवढं होईल तेवढं दूध आपल्याला घालायचं आहे आणि छान सॉफ्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. ह्या आपल्या एका प्रोसेसमुळे गुलाबजामुनला खूप छान रिझल्ट येतो. तुम्ही विकतच्या प्रीमिक्सपासून देखील गुलाबजाम बनवत असाल ना तरीही ही एक स्टेप फॉलो करा, यामुळे खरंच खूपच छान रिझल्ट येतो.
आणि हे पीठ मळून घेताना थोडंसं सैलसर मळायचं, जास्त सैलसर मळायचं नाही, तसेच जास्त घट्टही मळायचं नाही. जास्त घट्ट मळल्यामुळे गुलाबजामुनमध्ये गुठळ्या तयार होतात. आता छान सॉफ्ट पीठ मळून घेतले मी, याला चिरा वगैरे जात नाही आणि अगदी 1/4 कपच्या आसपास दूध लागलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी मला. आता हे पीठ आपण फक्त 5 ते 10 मिनिट रेस्टसाठी ठेवूयात आणि लगेच गुलाबजामुनसाठीचा पाक बनवायला घेऊयात. पाक बनवण्यासाठी मी 1.5 कप साखर घेतलेले आहे आणि त्यात 1.25 कप आणि थोडंसं वरती पाणी घातलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे. फ्लेवरसाठी यात आपल्याला इलायची आणि काही केशरचे धागे घालायचे आहे. केशरचे धागे नसेल तर फक्त इलायची घातली तरी चालेल. आणि आता आपल्याला सर्वात अगोदर यातली साखर विरघळून घ्यायची आहे. आपल्याला असा एकतारी पाक वगैरे करायचा नाही आहे. आपण यात थोडंसंच पाणी घातले त्यामुळे लगेच हा पाक घट्ट होतो. साखर विरघळली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पूर्णपणे यातली साखर विरघळलेली आहे. आता लगेच गॅस बंद केला आहे मी आणि पाक कशा प्रकारे हवा हे मी तुम्हाला चेक करून दाखवते. 2 बोटाला अगदी हलकासा चिटकतोय असा पाक आपल्याला हवा आहे. आता हा पाक आपण साईडला ठेवूयात आणि गुलाबजामुनसाठीचे गोळे तयार करून घेऊयात. पीठ आपल्याला परत एकदा हलक्या हाताने छान मळून घ्यायचं आहे आणि आता गुलाबजामुनसाठीचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला आता गुलाबजामुन मोठ्या आकाराचे हवे असतील तर तुम्ही हे गोळे मोठे देखील बनवून घेऊ शकता. मी मध्यम आकारापेक्षाही थोडेसे लहान साईजचे गुलाबजाम बनवते, त्यामुळे याचे असे छोटे छोटे गोळे करून घेते. हे गोळे करायला घेतले की लगेच आपल्याला एकदम लहान आचेवरती तेल गरम करायला ठेवायचं आहे. काही गोळे मी बनवून घेतले, आता हे लगेच तळून घेते आणि राहिलेल्या पिठाचे गोळे हे तळता तळता करून घेणार आहे. तेल आपल्याला जास्त गरम नको आहे. तेल थोडंसं जास्त गरम झालं तर लगेच गॅस बंद केला आहे मी. आता हे सर्व गोळे यात टाकून घेते. तेलात जेवढे मावतील तेवढे गोळे सोडायचे आहे आणि हे फुलल्याच्या नंतर देखील तळायला थोडीशी जागा राहावी इतपत घालायचं आहे. एकदम जास्त फुल कढई भरून घालायचे नाही आहे. गुलाबजाम तळताना तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. तसेच गुलाबजाम तेलात टाकल्याच्या नंतर हे तळून थोडेसे वरती आल्यावर हलक्या हाताने हे याची साईड चेंज करून घ्यायची आहे आणि हे सोनेरी कलरपेक्षा थोडेसे डार्क कलरचे झाले की हे आता आपल्याला काढून घ्यायचे आहे. रंग किती सुरेख आला आहे तुम्ही पाहू शकाल आणि लगेच हे ड्राय झालेले आहे. आता यातलं आपल्याला सर्व तेल निथळवून घ्यायचं आहे आणि तेलात लगेच दुसरी बॅच ॲड करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुलाबजाम तळताना आपल्याला एकदम लो फ्लेमवरती तळायचे आहे, जेणेकरून आतपर्यंत गुलाबजाम तळले जातात आणि त्यामुळे गुलाबजामुनमध्ये गुठळ्याही तयार होत नाही. आता ही दुसरी बॅच देखील तळून घ्यायची आहे. पहिल्या बॅचमधलं सर्व तेल निथळल्याच्या नंतर हे लगेच पाकात टाकून घेतले मी. सेकंड बॅच देखील तळलेले आहे, हे देखील पाकात टाकून घेते. आता हे पाकात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत आपण, तसेच पाकही थोडासा थंड झालेला आहे. तर आता गॅस चालू करून फक्त अर्धा ते 1 मिनिट हे गुलाबजामुन आपल्याला पाकात शिजवून घ्यायचे आहे. जास्तही शिजवायचे नाही आहेत बरं, नाहीतर याचा पूर्ण शिरा होऊन जाईल. तसेच याला जास्त हलवायचेही नाही आहे, नाहीतर गुलाबजामुन तुटतील.
आता 1 मिनिटभर शिजवून घेतल्याच्या नंतर लगेच गॅस बंद करते मी. आणि हे गुलाबजामुन आता 1 ते 2 तास पाकात आपल्याला असेच मुरत ठेवायचे आहे. हे थोडंसं थंड झालं की यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे छान मुरून घ्यायचे आहे 1 ते 2 तास. अर्ध्या तासानंतरच तुम्ही पाहू शकाल गुलाबजाम असे फुगायला सुरुवात झाली आणि काही काही गुलाबजाम छान टम्म फुगलेले आहेत. आणि 1 ते 1.5 तासानंतर तर तुम्ही याचा रिझल्ट पाहू शकाल, सर्व गुलाबजाम छान फुगलेले आहे. आणि हे मी आता दुसऱ्या डब्यात ट्रान्सफर केलेले आहे, जेणेकरून वरचे जे गुलाबजाम आहे ते पाकात व्यवस्थित भिजले जावे यासाठी या डब्यामध्ये पलटी केलेले आहेत. आता गुलाबजामुन किती व्यवस्थित भिजलेले आहे आणि किती छान रसरशीत झालेले आहे हे तुम्ही पाहू शकाल. आतपर्यंत पाक व्यवस्थित मुरलेला आहे, रंगही खूप छान सुरेख आलेला आहे आणि गुलाबजामुनमध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीयेत. आतपर्यंत व्यवस्थित पाक शिरलेला आहे आणि छान रसरशीत गुलाबजामुन तयार झालेले आहे. आता हे जसजसे मुरत जातील ना तसतसे अजूनच छान रसरशीत होतील आणि चवीला तर एवढे जबरदस्त लागतात ना, खरंच तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.